नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी प्रधान यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शेतकऱ्यांना एक मोठी आनंदाची बातमी देत आहोत. शेती पिकासाठी नुकसान भरपाई मंजूर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तो निधी किती आहे आणि कसा मंजूर झाला आहे हे आपण आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. महसूल व विभाग शासन निर्णय. राज्यात जानेवारी 2024 ते मे 2024 या कालावधीत विविध जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत राज्य शासनाने मोठा निर्णय घेतला आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे जे काही नुकसान झालेले आहेत, पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येत आहे. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग क्रमांक CLS 2022 प्रक्रमांक 349 दिनांक 27/3/2023 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आलेले आहेत. केंद्र शासनाने विहित केलेल्या 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने दिनांक 31/1/2014 अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे व समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तसेच दिनांक 22/6/2023च्या शासन निर्णयामध्ये सततचा पाऊस हा नैसर्गिक आपत्ती घोषित करण्यात आले आहे. संदर्भ क्रमांक 3 येथील दिनांक 1/1/2024च्या शासन निर्णयानुसार नोव्हेंबर 2023मधील अवेळा पाऊस व गारपीट यावेळी झालेल्या त्यापुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपिकांच्या नुकसानीकरिता सुधारित दराने 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत अनुज्ञेय करण्यात आली आहे. यापूर्वी दिनांक 10/1/2024 व दिनांक 31/1/2024च्या शासन निर्णयानुसार अनुक्रमांके रुपये 1410 कोटी व रुपये 2109 कोटी इतका निधी नोव्हेंबर व डिसेंबर 2023 या कालावधीत अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपीक नुकसानीकरिता मदत मंजूर करण्यात आलेली आहे. जानेवारी 2024 ते मे 2024 या महिन्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त यांच्याकडून निधी मागणीपत्र प्रस्ताव शासन प्राप्त झाले आहे. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेले आहेत. यानुसार शेतीपिकांच्या नुकसान भरपाईसाठी 596 कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. जानेवारी 2024 ते मे 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णयाद्वारे निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 596.2195 कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. या शासन निर्णयासोबत जोडलेल्या पत्रात दर्शविलेल्या निधीसाठी उपलब्ध तरतुदीमधून अथवा पूर्वनिर्धारितद्वारे तरतूद उपलब्ध करून घेऊन कार्यासन म 11 यांनी हा निधी वितरित करावा. दिनांक 24/1/2023 अन्वये सूचित केल्यानुसार DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा. लाभार्थ्यांना माहिती विहित नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकारी ती संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कारवाई करावी. तथापि चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेतीपिकांच्या नुकसानीकरिता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही, याची दक्षता घ्यावी. एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 1/1/2024 नुसार जिरायत पिके, बागायत पिके व बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदतीच्या विहित दरानुसार जास्तीत जास्त 3 हेक्टरच्या मर्यादित. तर लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्हाधिकाऱ्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या माहितीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये.
याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील. सदर निधीतून करण्यात येत असलेल्या खर्चाचे लेखे निधी अहरित करण्यात येणाऱ्या कार्यालयाच्या स्तरावर ठेवण्यात यावे व करण्यात आलेल्या खर्चाचा कोषागार कार्यालय व महालेखपाल कार्यालयाशी त्रैमासिक ताळमेळ घेण्यात यावा व उपलब्ध करून दिलेला उपरोक्त निधी खर्च पडल्यानंतर तातडीने निधीचा उपयोग प्रमाणपत्रे संबंधितांकडून प्राप्त करून घ्यावे. एकरित्या शासन सादर करण्याची जबाबदारी विभागीय आयुक्ताची राहील. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला नुकसान भरपाई मिळणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.